जय जवान, जय किसान. शेतकरी एकजुटीचा विजय असो. शेतकरी एकजुटीचा विजय असो. विमा आमच्या हक्काचा, नाही कुणाच्या बापाचा.
गावचे आहेत. गेले 4 दिवस ते उपोषण करत आहेत. आता त्यांचा पाचवा दिवस आहे. परवा दिवशी आम्ही त्यांना भेटलो होतो. एक शेतकऱ्याचा विचार, त्यांची एक तळमळ आपण नेहमीच पाहिलेली आहे. आज ते उपोषण करतायत, हा ते त्यांचं शेवटचं क्षेत्र आहे. त्याच्या पहिले भाई तुम्ही होते, आम्ही होतो, आपण अनेक आंदोलन हे जे फक्त शेतकऱ्यासाठी केलेले आहे. तुम्हाला जे प्रश्न विचारला का स्थानिक लोकप्रतिनिधी आणि आमदार ते काली गेले, ते तिथं फक्त 100-200 फुटाचं अंतर आहे आणि ते स्थानिक आहेत, ते ह्या मतदारसंघाचे पालक आहेत, कारण ते आमदार आहात आणि ते बी इथं येऊन गेले असं कळलं आम्हाला तुमच्या माध्यमातून. आणि त्यांनी जर ठरवलं असतं, ते जेव्हा आले त्यावेळेस ते आले असते, स्थानिक विषय होता. कारण की आपल्या गजू आपलं घुले सर इथं बसलेले, इथलं स्थानिक प्रशासन असो किंवा तहसीलदार असतील, कृषी विभाग असेल आणि ते माजी मंत्री आहेत असं नाही, त्यांनी ठरवलं असतं तर जिल्ह्याचे कलेक्टर आले असते, जिल्ह्याचे SP आले असते. पण आपल्या ज्या मागण्या आहेत किंवा आपला विमा आहे, ती कंपन्या कोणत्या आहेत, कृषी विभाग आहे, हे सर्व लोक आले असते. पण जसं आमचे मित्र भक्तांनी सांगितलं, पण तळमळ नाही, शेतकऱ्यांसाठी एक तळमळ असल्याला लोकप्रतिनिधी ह्या मतदारसंघाला हवा आहे. हे काही जर काही ह्या आयुष्य शेतकऱ्यांचा आहे, परंतु एक शेतकऱ्याची जाण असणारा, शेतकऱ्याचे आवाज उठवणारा लोकप्रतिनिधी ह्या मतदारसंघाला भविष्यात हवा आहे. त्यामुळं आपणही त्याचा विचार करावा आणि शेतकऱ्यांना माझं आव्हान आहे, आपले सर आपल्यातले आहेत, आपण सरसोबत अनेक आंदोलन केले, भाई तुम्ही होते आणि हा विषय आपला आहे, कुठल्या पक्षाचा नाही, कुठल्या नेत्याचा नाही. यासाठी सर्व शेतकऱ्यांनी आता सध्या कामाचे खूप दिवस आहेत, शेतकरी त्याच्यात बिजी आहेत, पण शेतकरी असं नाही आहे की ते आज झाले नाही. गजूभाऊ, सर्व शेतकऱ्यांचा तालुक्याचं तुमच्यावर लक्ष आहे, ते तुम्हाला पाहत आहेत. तुमच्या लढ्याला आमचं खूप म्हणजे समर्थन आहे आणि शेतकऱ्याचा बी आहे, कारण की हे विषय तुमच्या एकट्याचा नाही, हा विषय संपूर्ण शेतकऱ्याचा आहे. तुमच्या लढ्याला आम्ही तर सोबत आहोत, परंतु शेतकरीसुद्धा मोठ्या प्रमाणात त्यांनी यावं, कारण कामं तर रोजच चालू आहे हो. असं नाही की काम आज आज आहे, काम आपले काम सरणार नाही, कारण उपोषण कवर चाललं असतं, उपोषणाची एक लिमिट असते, 4 दिवस, 5 दिवस, 7 दिवस, 8 दिवस. आता यांचा पाचवा दिवस आहे. आमचे मित्र म्हणजे देवी आज तर त्यांना बसलेले आहेत, परंतु आता शेतकऱ्यांनी वेळ घालू नये. आणि काय असतं, आता तुम्ही विचारलं की आमदार साहेब, ठीक आहे, आमदार इथून येऊन गेले, आमदार जर शेतकरी जर मोठ्या प्रमाणात आला तर शेतकरी त्याचे 4-2 हजार आले, आमदार काय पालकमंत्री देईल ना. त्याच्यामुळं आता माझं एकच आव्हान आहे, सर्व शेतकरी बांधवांनी इथं यावं, पाठिंबा द्यावा आणि आपल्या हक्क आणि अधिकारासाठी यावं, एवढंच मी.
सांगायचं झालं म्हणजे जे आपले आमदार आदरणीय राजेशभाई टोपे साहेब हे गेले 25 वर्षापासून या मतदारसंघाचं नेतृत्व करतात, परंतु त्यांना खरंच शेतकऱ्याचं काही देणं घेणं आहे का किंवा शेतकऱ्याची काही कनवळा आहे का, हे ह्या उपोषणातून आणि अनेक उपोषणातून खरोखर त्यांची काय तळमळ आहे ही अधोरेखित होत आहे. कारण जर असं आंदोलन जर होत असेल आणि ते जर नुसतं येऊन भेटून जात असतील, ही काही चांगली बाब नाही आहे. कारण हा जो बेल्ट आहे हा पूर्ण शेतकऱ्याचा बेल्ट आहे. कारण इथं कुठली MIDC किंवा कुठलेही उद्योगधंदे नाही आहे. कारण हा शेतकरी वर्गावर पूर्ण मतदारसंघ अवलंबून आहे. आणि खऱ्या अर्थाने आमदार साहेबांनी दोन कारखाने असून जे 15-15, 16-16 महिने ऊस न्यायला शेतकऱ्याची कुठलीही तळमळ बघत नाहीत किंवा पाण्याचा विषय बघत नाहीत आणि
नाही, ती वेगळी गोष्ट आहे. तुम्ही जे प्रश्न मांडताय ते.